Hello and welcome back to my channel.
तर आज आम्ही चाललोय हरिहरेश्वरला.
आज आमच्या घरी आहे सकाळचा नाश्ता घावणे. हे बघा किती छान झालेत. हा फक्त मी पलटलाय, आता माझी मम्मी याच्या पुढचे सगळे घावणे बनवेल. बघा किती छान घावणे काढलेत ना. माझी मम्मी एकदम फास्ट घावणे काढते. हे बघा किती मस्त गोल गोल आणि एकदम जाळीदार घावणे आलेत. सकाळी लवकरच निघतोय कारण मग दुपारी परत ऊन खूप जास्त होईल आणि यायला पण उशीर होईल. तिथे गेल्यानंतर एकतर खूप जास्त गर्दी असते. श्रीवर्धन पासून हरिहरेश्वर हे जवळजवळ एकोणीस ते वीस किलोमीटर लांब आहे. इथून हा जो डाव्या बाजूला रस्ता जातो तो दिव्यागरला जातो आणि हा उजव्या बाजूचा रस्ता आहे तो हरिहरेश्वरला जातो. कोकण म्हणजे रस्त्याच्या दुतर्फा छान झाडं, मस्त कोवळं ऊन आणि छान आंब्याच्या बागा. ही बघताय ना तुम्ही नारळाची झाडं. हरिहरेश्वर हे महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील आणि श्रीवर्धन तालुक्यातील एक लोकप्रिय असं पर्यटन क्षेत्र आहे. तर मित्रांनो, हरिहरेश्वरला त्याच्या धार्मिक महत्त्वामुळे आणि कोकण किनाऱ्यावरच्या स्थानामुळे दक्षिण काशी म्हणून देखील ओळखलं जातं. हे बघताय तुम्ही वरती किती निरभ्र आकाश आहे आणि ही छान छान अशी झाडं, गावातून जाणारी लोकं, सुंदर असा समुद्र किनारा. ते बघा ढग. आता आम्ही जात आहोत तेव्हा थोडा थोडा किंचित असा पाऊस पडताना दिसला. रस्ता ओला आहे त्यामुळे इथे पाऊस पडून गेला असं समजू शकतो. आता आपण पोहोचतोय मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी. हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. इथून आत गेल्यानंतर तुम्हाला अनेक प्रकारचे हॉटेल्स आणि खानावळ दिसतील. इथून आत गेल्यानंतर तुम्हाला छोटी मोठी दुकानं दिसतील. शिवाय काही दुकानं जिथे प्रसाद मिळतात, काही धागे मिळतात. हे आता आम्ही एंटर केलं आहे ते आहे काळभैरवनाथचं मंदिर. इथे बघू शकता पूर्ण एकदम जुन्या काळातले ही पूर्ण स्ट्रक्चर आहे. हा आहे मुख्य मंदिरातला गाभारा. इथे आल्यानंतर अजिबातच गर्दी नव्हती, म्हणजे आम्हीच आश्चर्यचकित झालो. इतक्या वर्षामध्ये पहिल्यांदा असं कधी बघायला मिळालंय. मंदिरात कोणीच नसल्यामुळे आमच्या दोघींचंही छान दर्शन झालं. अगदी दहा ते पंधरा मिनिटं आम्ही तिथेच बसून होतो. मंदिराची वास्तुकला ही उल्लेखनीय आहे. हा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर. इथे आम्ही दोघींनी खूप स्लोमो शिवाय रील्स आणि फोटोग्राफ्स खूप जास्त काढले. इथला समुद्र किनारा अतिशय सुंदर आणि स्वच्छ आहे. बघताय ना तुम्ही, समुद्र किनारा अतिशय स्वच्छ आणि सुंदर आहे.
श्रीवर्धनला देखील समुद्रकिनारा आहे, त्यामुळे आम्हाला पाण्याचं आणि समुद्राचं असं फार काही अप्रूप वाटत नाही. पण एवढा सुंदर आणि स्वच्छ समुद्रकिनारा बघितल्यानंतर कोणाला आनंद होणार नाही. हे पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असा समुद्रकिनारा आहे. मंदिराच्या दुसऱ्या बाजूला प्रदक्षिणा मार्ग देखील आहे, पण आम्ही आज तिकडे जाणार नाहीये, कारण मम्मीने आम्हाला स्पष्ट सांगून पाठवलंय की त्या साईडला जायचं नाही, कारण हा प्रदक्षिणा मार्ग थोडा धोकादायक आहे. हरिहरेश्वर हे एका निसर्गरम्य परिसरात वसलेलं आहे, जिथे डोंगर, समुद्र किनारे आणि सावित्री नदी शिवाय अरबी समुद्राचा संगम आहे, ज्यामुळे त्याचे आकर्षण अधिक वाढते. नुकत्याच रिलीज झालेल्या एप्रिल मे नव्याण्णव ह्या पिक्चर मध्ये देखील तुम्ही बघू शकता. इथले अनेक सीन्स त्या पिक्चर मध्ये आहेत.
अशा.
भगवान शिवशंकराचं अस्तित्व असलेलं, शिवाय निसर्ग सौंदर्याने नटलेलं अशा हरिहरेश्वरला तुम्ही कधी भेट देताय?